हे प्रॉपर हँडमेड आहे.
वॉव! त्याचा कलर पण बघा किती सुंदर आहे आणि हे कॉटनवर केलेली आहे.
यामध्ये आठ ते नऊ कलरची रेंज आहे. एक पटोला आहे, सिंथेटिक पटोला, ही अडीचशे रुपये साडी बसेल फक्त.
अडीचशे. अच्छा. हं, हं. खूप छान आहे. अ, म्हणजे असं सिल्वर आणि गोल्डन आणि खूप मस्त आहे बघा. ऑरेंज कलर मध्ये बुट्टी पण.
कुठं बाहेर गेलो असं वाटलंच नाही.
हां, हां.
आपल्याच गावात आपल्याच माणसात आम्ही आहोत असं वाटलं.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्यांच्याकडे आलेले सर्व लेटेस्ट कलेक्शन दाखवणार आहे, पण ते एका व्हिडिओमध्ये होणार नाही, तर त्याचं पार्ट वन आणि पार्ट टू पण येईल. तर व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोट बेल नोटिफिकेशन प्रेस करा, म्हणजे मी
ह्याला कोण मधुबनी सुद्धा म्हणतं.
अच्छा.
अतिशय सुंदर एक काहीतरी वेगळ्या प्रकाराचा पदर सुद्धा पहा किती सुंदर आहे.
खूप छान आहे बघा.
म्हणजे ही जी साडी आहे, ही साडी जर प्रॉपर सिल्कमध्ये जर पाहायला गेला किंवा वरमाई, करवली या सर्वांना, आत्या मावशी ह्या सर्वांना ही साडी दिसायला भारदस्त, रेंज वाईज छान.
हम्म, खूप छान आहे, मस्त आहे. अच्छा.
हे फक्त आलाप कॉटन ज्याला म्हणतात ती व्हरायटी ही आहे.
कॉटन आला.
सिम्पल बट स्वीट, रोज वापरायला सुद्धा चालेल, द्यायला गेला सुद्धा छान आहे.
हो.
हलकी फुलकी आहे साडी की जे तुम्ही राजे राजवाड्यांच्या अंगावरती कधी फोटो जुने पाहिले असतील रवी वर्माचे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला शेल्यासहित फोटो काढलेला दिसतो.
ऑफिस वेअरला खूप सुंदर आहे.
आपण बाजीराव रोडवरून आल्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र दगडी इमारत आहे, तिथून तुम्ही उजवीकडे आत आला की बँकेची इमारत संपली की लगेच लागून अक्षय हॉटेल म्हणून आहे, त्याच्या पहिल्या मजल्यावर आपलं दुकान आहे. आणि लक्ष्मी रोडवरून आला तर तुम्हाला अगत्य हॉटेलची गल्ली किंवा रौनक पावभाजीची गल्ली, तिथूनही तुम्ही येऊ शकता. हे टिपिकल क्रॉस्टिच वर्क,
अच्छा. हे मी पहिल्यांदाच बघतीये ऍक्च्युली <laughs> शॉपमध्ये.
पूर्ण क्रॉस्टिच वर्क आहे
अच्छा. वाव, छान आहे.
आणि रेंज वाईज सुद्धा छान आहे. ह्याची रेंज जास्त नाही आहे, फक्त पाच हजार दोनशे.
पाच हजार दोनशे.
पूर्ण वर्क आहे, हे प्रिंट नाही आहे
हे वर्क बघा किती सुंदर आहे. हँडवर्क आहे ना पूर्ण.
टोटल.
खूप मस्त आहे ऍक्च्युली, खूप छान आहे.
त्याच्यानंतर ही एक व्हरायटी आहे,
वाव.
याला आम्ही तिल्फी सिल्क म्हणतो,
अच्छा.
परंतु पॅटर्न घेतला आहे पैठणीचा, कन्सेप्ट सगळा पैठणीचा कन्सेप्ट घेतलेला आहे, परंतु यामध्ये कुठेही मोर नाही आहे.
हो हो, पण ते कॉम्बिनेशन छान वाटतंय.
ह्याला अस्वली म्हणतात, ह्या प्रकाराला अस्वली म्हणतात.
अस्वली. अच्छा.
ही जी व्हरायटी अगदी रेअर व्हरायटी क्वचित तुम्हाला पाहायला मिळेल.
हो.
रेंज वाईज ही सुद्धा सुंदर साडी आहे,
आणि कलर पण मध्ये लाईट आहे, कले कडेनी डार्क कलर्स आहेत.
नियर अबाउट सहा हजार दोनशे.
छान छान आहे, मस्त सुंदर आहे.
त्यानंतर हा आहे पटोला, पटोला हा थाउजंड बुट्टीमध्ये येतो, विविंग पटोला आहे पूर्णपणे.
अच्छा.
ह्याची रेंज तुम्हाला सॉफ्ट सिल्कमध्ये म्हणजे अकराशे पासून सुरुवात ते तुम्हाला साडेपाच हजारापर्यंत व्हरायटी पाहायला मिळेल. हा जो पीस आहे मात्र तीन हजाराचा आहे.
अच्छा.
याच्यामध्ये असं काही कलेक्शन सुद्धा येतं, पोस्टर पीस.
ओके.
प्रकार पटोलाचाच आहे, फक्त हा सॉफ्ट सिल्कमध्ये बसवलेला आहे आणि वॉशेबल, मेन म्हणजे याचा वॉशेबल आयटम आहे हा.
अच्छा.
जो प्युअर हँडलूम असतो त्या प्युअर हँडलूमची पूर्ण कॉपी आहे ही, पूर्ण पण फुल गॅरंटेड.
कॅटलॉग. अच्छा.
ब्लाऊज फॅन्सी फॅन्सी दिलेला आहे त्याला. ही रेंज सर्व अकराशे पंच्याहत्तर पासून तुम्हाला साडेपाच हजारापर्यंत ह्यात व्हरायटी, वेगवेगळे पॅटर्न्स, वेगवेगळ्या डिझाईन्स पाहायला मिळतील.
मिळून जाईल.
त्याच्यावरती रेट्स डिपेंड्स राहतात.
अच्छा.
त्यानंतर हा त्यातलाच
वाव.
हे कलमकारी प्रकारामध्ये आहे हा. ह्याला कोण मधुबनी सुद्धा म्हणतं.
अच्छा.
अतिशय सुंदर एक काहीतरी वेगळ्या प्रकाराचा पदर सुद्धा पहा किती सुंदर आहे.
खूप छान आहे बघा.
म्हणजे ही जी साडी आहे ही साडी जर प्रॉपर सिल्कमध्ये जर पाहायला गेला तर एक लाख ऐंशी हजारला साडी बसते.
हम्म, खूप छान आहे, मस्त आहे. अच्छा.
त्याची पूर्ण बनावट केलेली आहे साडी ही आणि अतिशय रिझनेबल रेटमध्ये आहे.
हो. अच्छा. हो, छान आहे, मस्त आहे, खूप छान साडी. कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे बघा.
त्यानंतर हे टिपिकल वर्क आहे,
अच्छा. खूप छान आहे बघा.
सॉफ्ट सिल्क कापडावरती आपण वर्क करून बसवले. हा हा डेव्हलप केलेला आयटम आहे, स्वतः डेव्हलप केलेला आयटम आहे डिझाईन देऊन कारागीरकडनं. फक्त आणि फक्त तीन हजार पाचशे.
तीन हजार पाचशे. खूप छान वर्क आहे बघा.
एकदम कापड सॉफ्ट आहे. याच्यामध्ये कलर तुम्हाला जवळपास सात आठ कलर पाहायला मिळतील.
अच्छा. छान आहे, मस्त आहे.
त्याच्यानंतर हा बनारसी आहे, हा बनारसी आहे.
वाव, छान आहे, मस्त आहे.
हा सुद्धा आज शालू म्हणून सुद्धा घेतला जातो किंवा वरमाई, करवली या सर्वांना, आत्या, मावशी ह्या सर्वांना ही साडी दिसायला भारदस्त, रेंज वाईज छान.
अच्छा. अच्छा.
ही फक्त चार हजार साडेचार हजारच्या आसपासची रेंज बसते ही.
हो. हो, वाव, छान कलर आहे.
त्याच्यानंतर हा एक येतो ऑर्गन्झामध्ये वर्क,
वाव, छान आहे ऑर्गेन्झामध्ये पण.
फक्त आणि फक्त बाराशे पंच्याहत्तर.
बाराशे पंच्याहत्तर.
हे आहे चिनॉन, सेमी चिनॉन आहे. सेमी चिनॉन हे साधारण रेंज बसते अडीच हजार ते तीन हजार.
अच्छा.
याला ब्रोकेटचा ब्लाऊज येतो आणि वेलबुट्टी डिझाईन, बारीक बुट्टी डिझाईन अशा वेगवेगळ्या डिझाईन येतात ह्यामध्ये. हा ब्लाऊज आहे, हा इकडे ब्लाऊज दिलेला आहे या साईडला.
हां हां. हो हो, ब्रोकेडमध्ये
हा पदर आहे.
खूप छान आहे बघा, कलर कॉम्बिनेशन किती सुंदर आहे.
हां, खूप सुंदर कलर आहे बघा हा पण.
हा एक सुंदर आयटम आहे, तनिषा सिल्क.
तनिषा सिल्क मस्त आहे बघा.
हा लेहरियामध्ये आहे.
अच्छा, किती लाईट कलर आहे बघा, मस्त आहे, छान.
हा पुन्हा एकदा बनारसीमध्ये आला.
ओ, हे काय रेंजमध्ये बनारसीचं?
बनारसी सगळं हे ही जी रेंज आहे ही तुम्हाला सगळी साडेतीन हजार, चार हजार, साडेचार हजार ह्या रेंजमध्ये आहे.
अच्छा,
हे टिपिकल कलमकारी आहे.
ओके. वाव, आणि शिवाय मल्टी कलरमध्ये सगळे कलर छान, वेगळे वेगळे कलर बघा.
हे जे मी मगाशी जे तुम्हाला पहिल्या व्हिडिओत जे बोललो होतो हे ओरिजिनल जॉर्जेट लखनवी
हां हां हां. अच्छा, मगाशी आपण म्हणजे ते हे बघितले होते कॉटन जॉर्जेट.
कॉटनची पाहिली होती.
हां हां हां.
ही जी आहे ही ओरिजिनल जॉर्जेट आहे, प्युअर तीस तीस जॉर्जेट आहे.
ओ ओ,
ह्याची रेंज साडेपाच हजार, साडेसहा हजार, साडेसात हजार अशा रेंजमध्ये आहे.
छान आहे, मस्त आहे,
ही फक्त आणि फक्त दोन हजार, one nine nine five only.
खूप मस्त आहे बघा. दोन हजारच्या रेंजमध्ये खूप छान आहे.
त्याच्यानंतर ह्या
ह्याच्यात कलर पण मिळतील.
हो हो कलर मिळतील, सगळ्यात कलर मिळतील. आता ह्या टिपिकल पॅटर्न्स, हे सॉफ्ट सिल्कमध्ये आहे, पैठणीमध्ये प्रकार आहे हा.
अच्छा अच्छा
ह्याची रेंज साधारण तुम्हाला बसेल पहा अडीच हजारापासून ते चार हजारापर्यंत रेंज पाहायला मिळेल.
अच्छा. वा, हे पण छान आहे, मस्त आहे,
छान आहे, बारीक बुट्टी आहे, पदरही छान दिलेला आहे त्याचा, ब्लाऊज पॅटर्नही छान दिलेला आहे इकडे.
खूप मस्त आहे बघा. हो, ब्रोकेडमध्ये.
हा ब्लाऊज पॅटर्न दिलेला आहे आणि हा पदर दिलेला आहे आणि पूर्ण बारीक बुट्टी आहे पहा.
हो हो, खूप छान, मस्त कलर बघा. लग्न समारंभाला घालायला छान वाटेल.
त्याच्यानंतर हे सर्वात सुपरफास्ट चाललं आहे सध्याचं सॉफ्ट सिल्क, की ज्याची रेंज बाराशे पन्नासपासून ते साडेतीन हजारापर्यंत.
सॉफ्ट सिल्कमध्ये. वा, मस्त कलर कॉम्बिनेशन आहे बघा.
पूर्ण सॉफ्ट सिल्कमध्ये बेस्ट कलेक्शन यामध्ये आता, आणि आता सगळा फ्रेश स्टॉक आता आलेला आहे.
लाइनिंग बघा किती सुंदर वाटते हे.
संपूर्ण पूर्ण पॅटर्न्स काही डिझाईन्स आपण बनवून घेतलेले आहेत
अच्छा.
की जी भारी साडी बनली जाते त्याच कारागिरीकडनं आपण कमी रेंजमध्ये तीच व्हरायटी फक्त धागा बदलून आपण ही क्वालिटी सेट केलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म. खूप सुंदर कलेक्शन.
रेंज बाराशे पन्नास ते साडेतीन हजार ह्याच रेंजमध्ये फक्त बसतात ही व्हरायटी सगळी. ह्याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर आहेत, सर्व आपण व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाहीये, परंतु तुम्ही समक्ष आला तर तुम्हाला व्हरायटी भरपूर पाहायला मिळेल.
दुकानात आल्यावर ह्याच्यापेक्षा चार पट तुम्हाला डिझाईन्स बघायला मिळतील. वा, ही पण छान आहे. ही कोणतं आहे पॅटर्न?
ही कतान,
कतानमध्ये.
कतान वेलबुट्टी,
मस्त आहे बघा, ही पण छान आहे बघा.
ही पण छान आहे.
त्याच्यानंतर हे टिपिकल काठपदरामध्ये ही व्हरायटी आहे.
अच्छा.
ही अडीच हजारापासून ते साडेचार हजारापर्यंत व्हरायटी वेगवेगळी तुम्हाला पाहायला मिळेल.
हां. पाहायला मिळतील.
ह्याच्यामध्ये पदर सगळे भरजरी पदर येणार, ह्यामध्ये
मध्ये तर मी मला नाही मला
हां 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 हां.
कलेक्शन वेगवेगळं येईल.
मध्ये जरा डिस्टर्ब करायचं नाही ना.
अच्छा. ही पण छान आहेत बघा. ह्याच्यामध्ये कलर्स खूप व्हरायटी बघायला मिळेल शॉपमध्ये तुम्ही आल्यानंतर.
ह्याच्यानंतर ही सुद्धा टिश्यूमधली थोडीशी म्हणजे जी भारीतली रेंज येते त्याची सेम बनावट कमीमध्ये येते.
अच्छा.
हे अडीच हजारापासून साडेचार पाच हजारापर्यंत ही व्हरायटी पाहायला मिळेल तुम्हाला.
हम्म.
मस्त आहे, ही पण छान आहे बघा. म्हणजे low range to high range तुम्हाला जसं हवं तसं मिळून जाईल.
हम्म.
हा एक सॉफ्ट सिल्क आहे,
सॉफ्ट सिल्कमध्ये ही पण छान आहे बघा. कॉपर ह्याच्यामध्ये मुनिया.
ही मुनिया आहे,
अच्छा. बॉटल ग्रीन कलर आहे बघा आणि ट्रिपल मुनियामध्ये आहे.
ट्रिपल मुनियामध्ये आहे. ही व्हरायटी एकदम वेगळी आहे, पदर सुद्धा छान याचा.
खूप सुंदर,
हा.
खूप मस्त आहे बघा. ही काय रेंजमध्ये काका?
ही साधारण तीन हजारापासून साडेचार हजारापर्यंत व्हरायटी आहे, ट्रिपल मुनिया.
वा, मस्त आहे, खूप छान. ट्रिपल मुनियामध्ये.
त्यानंतर हा एक आयटम डेव्हलप केलेला आहे आपण, सॉफ्ट सिल्कमध्येच आहे.
अच्छा. वाव, किती सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे.
एकदम वेगळा कलेक्शन आहे, वेगळा पॅटर्न आहे, रेंज वाईज छान आहे.
खूप मस्त आहे.
चार साडेचारच्या आसपासची रेंज आहे ही.
अच्छा.
हे सगळ्यात महत्त्वाचं कॉटन आलाप, आलाप कॉटन ज्याला म्हणतात ती व्हरायटी ही आहे.
कॉटन आला.
सिम्पल बट स्वीट, रोज वापरायला सुद्धा चालेल, द्यायला गेला सुद्धा छान आहे, हलकी फुलकी आहे साडी.
हो. ऑफिस वेअरला पण खूप असं छान वाटतं ते
ह्याच्यामध्ये तुम्हाला बाराशे पासून ते साडेतीन हजारापर्यंत कलेक्शन पाहायला मिळेल.
पाहायला मिळेल. अच्छा. ही कोणती आहे? अरे वा, ही पण छान आहे.
हे स्पन सिल्क म्हणतात ह्या आयटमला, खादीमध्ये स्पन सिल्क येतं हे.
अच्छा.
त्याच्यानंतर ही गढवालमध्ये येते, सेमी गढवाल.
सेमी गडवाल. या काय रेंजमध्ये बसतात?
ह्या साधारण दोन हजारापासून चार हजारपर्यंत रेंज.
अच्छा.
हे आहे खड्डी जॉर्जेट, परंतु सेमीमध्ये आहे.
हां. सेमी.
ही सेमी खड्डी आहे.
हां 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 हां.
हा.
ही साधारण रेंज तुम्हाला अडीच हजार ते साडेतीन हजार ह्या रेंजमध्ये सेमी खड्डी जॉर्जेट येते.
अडीच ते साडेतीन. अच्छा.
सात वाजले.
मस्त आहे ही पण. याच्यामध्ये कलर्स मिळतील ना?
हो, कलर मिळतील, कलर मिळतील भरपूर. त्यानंतर हा एक
वाव.
एकदम हटके पीस आहे की जे अनकॉमन, जे सर्व लेडीजच्या अंगावर कुठेही तुम्हाला दिसणार नाही असा प्रकार व्हरायटी आहे.
हो.
ही रेंज तुम्हाला एक्झिबिशनमध्ये जर गेला ते जवळपास साडेनऊ हजार ते दहा हजारापर्यंत विकली जाते.
हं, हं. अच्छा.
ह्याची आपली प्राईस मात्र पाचच्या आसपासची रेंज आहे.
पाच आसपास.
अच्छा, मस्त आहे बघा खूप.
हे फक्त एक्झिबिशन कलेक्शन आहे, कारण जे युनिक कलेक्शन ज्याला म्हणतो की काहीतरी अनकॉमन, ते हे कलेक्शन आहे.
हं, हं. हं, हं, हं. अच्छा.
आजच्या व्हिडिओत आता विशेष म्हणजे आता दुसरे एक असे आयटम दाखवणार आहे. हा झाला साड्यांचा प्रकार, परंतु तुम्हाला हे सगळं देत असताना तुम्हाला साड्यांवरती शेले लागतात, नवरी मुलीला लागतात, नऊवारीवरती लागतात.
अच्छा.
तसं शेल्यांचंही कलेक्शन आपल्याकडे छानपैकी असतं.
हो, खूप मस्त आहे बघा कलर.
हे शेल्यांचं कलेक्शन आहे की ज्या ठिकाणी स्वामींना घेतात, गजानन महाराजांना घेतात, साईबाबांना घेतात आणि प्लस नवरी मुलीला घेतात. असं शेल्यांचंही कलेक्शन छान आहे की जे तुम्ही राजे राजवाड्यांच्या अंगावरती कधी फोटो जुने पाहिले असतील रविवर्माचे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला शेल्यासहित फोटो काढलेला दिसतो.
खूप सुंदर आहे. हो.
हे शेल्यांचं कलेक्शन तुम्हाला आपल्याकडे दोनशे रुपयापासून ते शेवट साडेआठ हजारापर्यंत पाहायला मिळेल.
ओ वाव.
एवढं कलेक्शन आहे. म्हणजे शेले तुम्हाला प्रत्यक्ष, अ, सगळी व्हरायटी मी कव्हर नाही करू शकत.
आता हे झालं व्हिडिओबद्दल, पण तुम्हाला आता जो व्हिडिओचा व्हिडिओमध्ये मी सगळे पॅटर्न दाखवणार आहे ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही अजून पॅटर्न बघण्याची इच्छा आहे का साडीचा, तर ते तुम्हाला तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा, म्हणजे मला कळेल की तुम्हाला अजून काय बघण्याची इच्छा आहे. तर कमेंटमध्ये नक्की कळवा मला की कोणता पॅटर्न साडीचा कोणता प्रकार बघायला आवडेल.
नमस्कार, welcome to my channel. तर आज आपण ह्या सॅम्पल फ्लॅटच्या अम्युनिटीज बघूयात. तर हा तुमचा स्पेसियस असा लिव्हिंग रूम राहील. हे फिल्टर पण फॅबर ब्रँडचं ते तुम्हाला देणार आहे. किचन मध्ये तुम्हाला तीन वस्तू. त्याच्यानंतर ही आहे मास्टर बेडरूम. तर ही पण खूप मोठी आहे ऍक्च्युली.